सत्यजित तांबे बोलले हे खरं आहे, ते आता MLC आहे, आमदार आहे ते. मला याच्या बाबतीत दोन गोष्टी बोलावंसं वाटतात. एक तर आपल्या जीवनामध्ये ज्यांचं काही, ज्यांनी काही आपल्याकरता केलेलं आहे त्यांचं ऋण कायम लक्षात ठेवले पाहिजे. नका बोलू तुम्ही, तर लक्षात ठेवलं पाहिजे. काँग्रेसचं योगदान सत्यजित करता सुद्धा खूप चांगलं राहिलेलं आहे. आणि दुसरं एक आणखी मी या निमित्तानं सांगेल की हे जे बोलणं आहे हे थोडं बालिशपणासारखं आहे, बालिश बोलणं आहे. थोडं आता काही गोष्टी आणखी शिकाव्या लागतील.
समज देणार आहात का? बाकी आहेत ना.
आता हे मीडियात बोललो म्हणजे याच्यापेक्षा आणखी तुम्हाला समज म्हणजे काय काय वेगळं करायचं, कान टोचायचे.
संजय शिरसाट यांच्या.
नाही, त्यांचं म्हणणे देवेंद्र फडणवीस जे आहे, देवेंद्र फडणवीसांनी एखादी चांगली कल्पना दिली, ती लगेच अंमलात आणतात आणि तसं काँग्रेसच्या नेत्याच्या बाबतीत होत नाही.
नाही, ठीक आहे, काही काही गोष्टी मांडायला हरकत नाही. समजा तुम्ही मांडू शकता, तुम्ही आता स्वतंत्र आहे, तुम्ही झाले, आता तुमचं युवक काँग्रेसच्या पुढचं वय गेलं, मांडणी करायला हरकत नाही का चांग, परंतु काही कोणतं मांडावं आणि कोणतं नाही हे शिकावं लागेल असं म्हटलं मी.